बांगलादेशी हिंदूवर होणार्‍या अत्याचाराच्या निषेधार्थ यवतमाळच्या पुसद येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने आज कडकडीत बंद पाळून भव्य असा मोर्चा काढण्यात आला. बांगलादेशी हिंदूंवर होणार्‍या अत्याचाराच्या निषेधार्थ यवतमाळच्या पुसद येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने आज कडकडीत बंद पाळण्यात येत आहे. हिंदूच्या हत्या व हिंसाचाराच्या निषेधार्थ पुसदच्या माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक चौकातून भव्य मोर्चा देखील काढण्यात आला. बांगलादेशी हिंदू बांधवांची घरेदारे लुटण्यात येऊन संपत्तीची नासधूस करण्यात येत आहे व त्यांच्या जीवितालाही धोका आहे. असंख्य हिंदू बांधवांची कत्तल करण्यात आली आहे. हिंदू स्त्रियांवर देखील अत्याचार करण्यात येत आहे. हिंदू धर्मियांची मंदिरे उद्ध्वस्त करण्यात येत आहे. तेथील हिंदू धर्मीय बांधव काही धर्मांध वृत्तीच्या लोकांच्या हिंसाचाराला बळी पडत आहे. बांगलादेशात 1 कोटीहून अधिक हिंदू नागरिक आहेत. एवढ्या मोठ्या संख्येने हिंदू जनता बचावासाठी आक्रोश करीत आहे, तरी जागतिक शक्ती त्यापासून अलिप्त आहे. बांगलादेशातील हिंदूवरील अत्याचार त्वरित थांबवावे, तेथील सरकारने शांतता प्रस्थापित करण्यात हयगय करू नये व पाकधर्मीयांच्या वृत्तीला ठेचून काढावे, अन्यथा भारतातील सकल हिंदू समाज स्वस्थ बसणार नाही, असा इशारा यावेळी देण्यात आला.
आज सर्वप्रथम आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून की पुसद सकल हिंदू समाज पुसदच्या वतीने आज जे निषेधार्थ मूक मोर्चा काढण्यात आला होता, त्याच्या मागची पार्श्वभूमी अशी आहे की बांगलादेशमध्ये जी सरकार पाडून जे त्यांचा उद्देश होता की सरकार पाडायचा, हे उद्देश नव्हता त्यांचा, सरकार परिवर्तनाचा उद्देश नव्हता. आज हे लक्षात येते की सरकार पडल्यानंतर सुद्धा त्या हसीनांनी काय म्हणू आपण राजीनामा दिल्यानंतर सुद्धा, सरकार बरखास्त झाल्यानंतर सुद्धा ते त्यांचं आंदोलन संपत नाही आहे. त्याच्या मागचा उद्देश दुसरा आहे. त्यांना तिथून हिंदू नष्ट करायचा आहे, त्यांना मुस्लिम राष्ट्र करायचा आहे. याकरिता आपल्याला जागे व्हावं लागेल. म्हणून आम्ही हा मूक मोर्चा काढला होता की त्यांचा उद्देश कोणत्या जाती धर्माबद्दल नाही, तर पूर्ण इस्लाम राष्ट्र करायचा आहे. त्यासाठी आज पुसदमध्ये आता आपल्या भारतामध्ये जे मोर्चे निघत आहे त्याचे मागची एकच कल्पना आहे की तिथं जे अन्याय होत आहे भविष्यात इथं नाही घडायला पाहिजे. म्हणून सकल हिंदूंनी जात पात सोडून सर्व हिंदू धर्मांनी एक येऊन यांना हे दाखवायचं आहे की आम्ही राजकारण करत नाही. जेव्हा हिंदूंचा विषय येतो तेव्हा आम्ही हिंदू एक आहोत, सक्षम आहोत, जेणेकरून जे बांगलादेशमध्ये घडलं ते भविष्यात भारतात घडू नये. याकरिता हे समाजाला, आपल्याला पूर्ण देशाला एक संदेश द्यायचा होता. याकरिता आपण पूर्ण सकल हिंदू समाजाने हे पुसदचा बंद आवाहन करून सक्सेसफुल हे मूक मोर्चा काढण्यात आला होता. जय भारत माता की जय.
जय श्रीराम, जय हिंद. आज पुसद येथे सकल हिंदू समाजातर्फे 4 दिवसा अगोदर आव्हान केल्यानिमित्त आणि बांगलादेशमध्ये आपल्या हिंदूवर झालेल्या क्रूर अत्याचार प्रकरणी त्या निषेधार्थ सकल हिंदू समाजातर्फे हा मूक मोर्चाचे आयोजन व पुसद बंदचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये सर्व व्यापारी बंधूंनी आपली प्रतिष्ठाने बंद ठेवून जो आम्हाला सहकार्य केले त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. तसेच हिंदुत्वावर प्रचंड प्रेम करणारी जनता ही पुसदची जनता, ज्यांनी जाण राखली की बांगलादेशमध्ये जे ज्यांच्यावर, महिलांवर, हिंदूंवर जो अत्याचार झाला त्याची जाण राखणारी जनता ही पुसदमध्ये आहे, हे या मोर्चाने, या शिस्तप्रिय मूक मोर्चाने दाखवून दिलेले आहेत.